अपेक्षा न ठेवता फक्त मन प्रसन्न ठेवलं तरी वाट्याला अनेक चांगल्या गोष्टी घडत राहतात. अपेक्षा न ठेवता मन प्रसन्न ठेवण्याचे फायदे मानसशास्त्रीयदृष्ट्या सिद्ध झाले आहेत. मानसशास्त्रानुसार जेव्हा आपण कोणत्याही परिणामाची अपेक्षा न करता जीवन जगतो, तेव्हा आपल्या मनावर ताण कमी होतो. यामुळे मेंदूतील डोपामाइन आणि सेरोटोनिन या आनंददायी रसायनांचे उत्पादन वाढते, ज्यामुळे आपले मन प्रसन्न राहते. याशिवाय सकारात्मक ऊर्जेमुळे आपण चांगले निर्णय घेऊ शकतो आणि नातेसंबंध अधिक दृढ होतात. संशोधनातून दिसून आले आहे की अपेक्षा नसताना आपल्याला भेटणाऱ्या चांगल्या गोष्टींचे आपल्याला जास्त समाधान मिळते. याला सुखी आश्चर्याचा प्रभाव, प्लिजंट सरप्राईज इफेक्ट असे म्हणतात. त्यामुळे अपेक्षा न ठेवता फक्त मनशांतीसाठी प्रयत्न केल्यास निसर्ग आपल्यासाठी चांगल्या संधी निर्माण करतो. ही साधी सवय आपले मानसिक आरोग्य सुधारण्यासाठी एक महत्त्वाचा टप्पा ठरू शकते. म्हणूनच मन प्रसन्न ठेवा आणि आयुष्यात घडणाऱ्या चांगल्या गोष्टींचा आनंद घ्या. धन्यवाद.